हा बघा, आता मी ही घट बसवते. ह्याच्यामध्ये टोपलं आणि वर टाकलेलं आहे का एरंडाची पानं, प- माती गळून म्हणून.
एरंड.
ही बघा माती. नाही, ही नाही माती, नारळ. ही बघा माती, वीस रुपयाला एवढी माती.
नारळ आहे.
आणि हे सगळी माती दोनशे रुपयाची आहे, एवढी काय मला लागणार नाही, पण छायाच्या घटाला देणार आहे अर्धी, माझ्या घटाला अर्धी. तर बघा आता ही माती वतते मी ह्याच्यात. चाळलेली माती चांगली. माझी एक म्हणजे अशी ज- शेजारीचीच बाई आहे, तिनंच दिलेली मला इकत. तिनं माती आणली होती. गावाहून सुनबाईनं फुलं आणलेली आहे ती झेंडूची, ती हे जे काय ग त्याला म्हणते जास्वंत.
जास्वंद.
आणि हे महत्वाचं म्हणजे हे तरवट. तरवट गावाला आमच्या तरवटाची बा असती.
तुम्ही पहिलं कसं ओवत होता ते बी सांगा.
काय
तरवडाची पानांची माळ कशी बनवायचात तुम्ही लहानपणी?
आम्ही ना ह्याच्यात मध्ये आता ती नाही मला हे करवायचं. हे ह्याला हे करायचं, असं असं करायचं, असं तुला नाही यायचं.
हा.
ह्यात पुन्हा दुसरं माळ ववायचं, असं धाग्यात नाही बांधायचं ह्याला.
हा, असं गाठी त्यालाच त्याला देत राहायचं.
ही ज्याची त्यालाच हे असं ही करून तर मला येई नाही किती आता पहिलं लहानपणी दिसायचं. ह्यो ह्याला असं करायचं, असं असं असं.
हा हा हा.
हे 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 की झालं का आता असं? दुसरा तरवट दे माझ्याकडे काढून दे. हा, हे हे बघा, हे आम्ही असं ववायचं.
तशी माळ तयार करायची.
हा, अशी माळ तयार करायची वर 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 लांब लांब.
धाग्या दोऱ्याची काही गरज नाही त्याला.
हा, धाग्या दोऱ्याची काय गरज नाही. तर आणि बघा ही हे आणले धान्य.
अ, धान्य.
हे सात धान्य आहे. गहू, ज्वारी, करडी, परत जवस, मका, हरभरा आणि आपल्या गावाला खपली गहू म्हणा किंवा जोड म्हणा.
मका. हम्म.
खपली गहू म्हणजे जोड गहू. ते सात धान्य मिळून ते आणलेले आहे ती. तर आता मी बसवते घट. माती भरून झालेली आहे आणि हे असं धान्य पेरते मी ह्याच्यावर. हे सगळं रब्बीचंच असतं बरं का धान्य, रब्बी पिकाचं, खरीपाचं नाही. खरीपाचं म्हणजे काय असतं, गहू नाही, काय मूग, मटकी, उडीद, हे असं खरीपाचं असतं. म्हणजे ते जून महिन्यात पेरलं जातं मिरगाच्या पावसाला. आणि हे रब्बीचं जे असतं ते हे दिवसात पेरते ती आणि मग ते उगवून येतं. आईचा घट बसवायचा आहे. आई राजा उदे उदे, येडसरीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय.
उदे उदे सदानंदीचा उदे उदे जय.
हे बघा, हे असं टाकलेलं आहे मी. पडलंय का ग चौकड?
हा हा. इथं जास्त झालंय, जास्त पण म्हणजे लय ही होईल. बिचारांना उगवायला जमायचं नाही गर्दी करून.
येतंय. अयो, टाकायची, झाकून टाकायची त्याला. केलाय का चालू?
हा.
हे बघा, अशी वरून थोडी थोडी माती झाकून टाकायची त्याला असं, आणि वरून थोडीशी तळाई मारायची पाण्याची. अशा पद्धतीनं आमच्या मराठवाड्यात बसवते ती घट. हम्म. बसलं का? झाकलं का सगळं? झाकलं का सगळं?
हा, सगळं पूर्ण झाकलं.
ही तांब्या पाणी आणि ही क कायचीनं कापून काढ ही.
हा.
बघा, हे असं घट भरलेलं आहे मी आता. ह्याच्यावर धान्य टाकलेलं आहे आणि ह्याच्यावर थोडं थोडं पाण्याची शीतळाई मारायची आहे अशी. तांब्या घे भरून.
हा, तांब्या भरून घेतलेला.
हा, त्यात मध्ये काय टाकलंय?
अ, नाही, ते टाकायचं आता सगळं, सुपारी वगैरे, हळकुंड वगैरे.
हा, टाक घे, घे टाकायला दाखवायला.
हा हा.
बघा, ही असा एक रुपया टाकायचा त्यात, ही एक सुपारी टाकायची आणि ही लेकरवाळा हळकुंड. लेकरवाळा म्हणजे ही असं बाजूनी फुटी फुटलेलं त्याला लेकरवाळा म्हणायचं. हे असं टाकायचं त्यात.
आणि ह्याला आता चुना लावून घ्यायचा आपल्याला.
हा, चुना पानं कुठे आहे ती पानं?
हा, पानं पण आहे, ते देते.
घे पानं.
हा.
ही असं परत ह्याच्यात ठेवायची पानं, पाच पानं ठेवायची अशी.
हा, पाच पानं अशी लावायची.
पाच पानं नारळ लावायची. नारळ घेऊन घे माणसी.
नारळ.
हे असं हळदी कुंकू लावून चुन्याची बोटं वडायची त्याला. चुना कुठून आणावा ग आता? ठिकाणीकडे असेल का? ठेव का? हे आता मी असं झाकून घेतलेलं आहे. ह्याला चुन्याची बोटं मारलेली आहे ती.
ताई ताई. हा.
हे बघा, आता ही अशी मी माती झाकून घेतलेली सगळी. कशामुळं तर ते उगवून यावं धान्य, त्याला थोडीशी दमट हवा पाहिजे म्हणून हे मी झाकून घेतलेलं आहे. ही चुन्याची बोटं मारलेली आहे ती आणि पानाची माळ बनवलेली ती आता वर लांबवायची, अशी अशी लांबवायची अशी नागवेलीच्या पानाची अशी.
नागवेलीच्या पानाचा माळ.
आणि ही झाला आपला आता घट बसवून वरती तर स्थापना करायची ह्याची फक्त.
नागवेलची पानं.
तर बघा तुम्ही, माझ्या सुनबाईला करायला होते मी आता त्यात व्हिडिओला मध्ये. आणि मस्त आता झालेलं आहे. तर बघा, आमच्या इकडं गाणं म्हणतात पहिले म्हणायची लोक, गट बसवला धानाचा कोऱ्या घागरीचा न गट बसवला धानाचा कोऱ्या घागरीचा न गट बसवला, माळ लांबवली पानाची नागवेली पानाची न माळ लांबवली पानाची नागवेली पानाची न माळ लांबवली.
चुन्यान गंगेच्या पाण्यानं न देऊळ रंगवलं, चुन्यान गंगेच्या पाण्यानं न देऊळ रंगवलं. असं आमच्या इकडं पहिले आराधी लोक गाणी म्हणायचे म्हणून मला आठवलं म्हणून म्हणते. तर बघा ही आता आमची घटस्थापना माझी सुनबाईला मोठ्या तिथं करायला होते, माळ लांबवायची. तर बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा आता अशी झाली आमच्या घरातली घटस्थापना.
नाही तर एक काम कर मला.
भोळा भाव देवा पाव, जसं आपल्याला घडतंय तसं करायचं. देव काय आपल्यावर रुसत नाही, उलटी त्याची कृपादृष्टी आपल्यावर चांगलीच पडावी म्हणून आपण त्यांची भक्ती करतो, त्यांची सेवा करतो. तर घे गाई मानून भक्ती, भोळ्या भक्ताची भक्ती मानून घे आणि सगळे सगळ्यांना सुख समाधान दे, लेकरा बाळांना सगळ्यांना सगळ्यांना सुखी ठेव. हीच आई तुझ्या चरणी प्रार्थना आहे माझी, दुसरं काही तुला मागत नाही. आई राजा उदे उदे.
उद उद.